55 मागे ठेवला, 56 सुटतोय, लक्ष द्या. एक वरती सुटला, सुटला, वेळ लागला नाही 56ला. मागे 57 सुटतोय का 55 बापू सांगा. लढत चालू आहे गाडी क्रमांक 56 मध्ये. कोण होतोय 56 हवा बैलगाडी मालक? सेमीला पात्र. अतिशय सुंदर <laughs> लढत झाली. अलीकडे होता अमर आणि पली नाहीत नाहीत वाचले. गड क्रमांक 56चा निकाल, 56चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी 9 खंडनाथ प्रसन्न मयूर सदस पंधरे बंटी भैया सेलार सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या हमरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली पंधरे सोनकसवाडीकरांची. ऐ काय झालं? ऐका ना, पंच आहेत ना तिथं, थांबा, गडबड करू नका. या ठिकाणी प्रसिद्ध बैलाचे व्यापारी भानुदास काका निगडे, जयेश शेठ निगडे, आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा यांच्याकडून या ठिकाणी रंगा ड्रायव्हरला 1000 रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500 रुपयाचा इनाम आहे. सुंदर अशी गाडी पाहिली होती. विठ्ठल सेठ विनोदे आणि मंगेश सेठ विनोदे, आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरेकरांचा मोत्या आणि त्याच्याबरोबर MH 11 MH.